ओबीसी नेत्यांकडून ओबीसी समाजाला अस्वस्थ करण्याच्यासाठी तर वेगळ्या वेगळ्या भागात मोर्चे सुरू नाहीत ना. ओबीसी म्हटलं की जे 376 जातीमध्ये आहेत, ओबीसींचा मेळावा आहे म्हणल्यानंतर बिचारे गोरगरीब समाजातले असतात, कोणतरी आपलं संघटन करतंय, कोणतरी आपल्याला बोलवतंय आणि कदाचित हातावर पोट असणारा समाज या मोर्चाच्या निमित्तानं तिथं यायला निघतो. खरं तर त्याच्या हक्कासाठी, त्याच्या जातीसाठी किंवा त्याला काहीतरी मिळेल या अपेक्षेने तो तिथं आलेला असतो. परंतु नेत्यांची जर भाषणं पाहिली सध्याची तर कुठल्याही ओबीसीला नेत्यांच्या भाषणावरून छदाम सुद्धा मिळणार नाही. उलट सामाजिक द्वेषाला, विरोधाला आणि जातीयवादाला त्या ठिकाणी सामोरं जावं लागतंय, हे भोळ्या भावळ्या समाजाला कळत नाही. छगन भुजबळांनी अजूनही धनगर आरक्षणाच्या बाबतीमध्ये धनगरांना ST प्रवर्गातून अनुसूचित जमातीतून आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी कधी समर्थन दिलेलं नाही ना कुठल्याही ओबीसी नेत्यांनी धनगरांच्या आरक्षणाला पाठिंबा दिला. ओबीसी ओबीसी म्हणून संघटन झालं पाहिजे, मी सुद्धा ओबीसी आरक्षणाचा समर्थक आहेच, परंतु ओबीसी नेत्यांनी सध्या जे तोंडातून विषाची गरळ ओकण्याचा कार्यक्रम सुरू केलेला आहे, जे सामाजिक द्वेषाचं राजकारण सुरू आहे, काय गरज होती छगन भुजबळांना बीडमध्ये जाऊन सभा घ्यायची? काय गरज होती धनंजय मुंडेंना जाणीवपूर्वक बीडमध्ये सभेचं आयोजन करायचं? बर, समता परिषदेच्या वतीनं त्या ठिकाणी मेळा आयोजित केला होता, कशासाठी? ओबीसींची ताकद मराठ्यांना दाखवण्यासाठी, एवढाच त्याचा अर्थ होता. पण खास करून बीड जिल्ह्यामध्ये गेल्या वर्ष दीड वर्षामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण आहे, ज्या पद्धतीनं टार्गेट केलं जातंय, गुन्हेगारी पोचणारे तुम्हीच, माणसं मारणारे तुमचीच माणसं, तुमच्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना राजाश्रय देणारे तुम्हीच, म्हणजे गुन्हेगारी जगताचे बादशाह सुद्धा तुम्हीच, आणि तुमच्यावर बालंट आल्यानंतर तुम्ही समाजाचं, जातीचं संरक्षण घेणारे तुम्हीच. चांगल्या लोकांसाठी, चांगल्या लोकांना प्रतिनिधित्व मिळावं यासाठी कधीच कुणी मोर्चा काढत नाही, कधीच कुणी कुणाच्या पाठीशी उभं राहत नाही. बरं, ओबीसींच्या जेवढ्या जाती आहेत, मला सांगा बरं, भुजबळांनी, धनंजय मुंडेंनी किंवा अजून जे जे बीड मधल्या ओबीसी मेळाव्याच्या बॅनरवर जेवढी फोटो होते त्यांनी इतर जातीसाठी, त्यांच्या न्याय हक्कासाठी कुठं आंदोलन केली, कुठं बैठकी लावल्या?
मला खरं तर ओबीसी नेत्यांबद्दल सकारात्मक मला चर्चा करायची, त्याची कारण सुद्धा अशी आहेत, कारण लोकांना जे प्रतिनिधित्व अपेक्षित आहे ते एका जातीपुरतं, दुसऱ्या जातीपुरतं, तिसऱ्या जातीपुरतं नाही. ओबीसी म्हणल्यानंतर सवंग जेवढे काही आहेत सकल ओबीसी मधले ज्या जाती त्याच्यामध्ये येतात त्या सगळ्यांना प्रतिनिधित्वाची गरज आहे. ते देण्याचं काम होतंय का? ओबीसींच्या आरक्षणाचं संरक्षण झालं पाहिजे म्हणतात, म्हणू द्या, काही अडचण नाही. वडेट्टीवार सुद्धा ज्या ताकदीचं भाषण त्यांचं झालं, काहीच अडचण नाही. परंतु एक दिवसाचा मेळावा पुढच्या 10-15 वर्षासाठी द्वेषाची पेरणी करून जातो, हे असं कधीच वाटत नाही का ह्या नेत्यांना? तुम्ही म्हणाल संतोष शिंदे तुम्ही असं कसं काय बोलता, तुम्ही जाणीवपूर्वक ओबीसींना टार्गेट करून बोलता. अहो मी स्वतः ओबीसी आहे ना, पण ह्या लोकांची जी धारणा आहे ना, स्वार्थी भावनेतून ही लोक सगळी ओबीसीच्या नावावर राजकारण करू पाहतायत, याच्याबद्दल माझं म्हणणं आहे. आमचा बाप शेतकरी असेल, आयुष्य त्याचं शेतात गेलं असेल, तुकाराम महाराज सांगतात भले झाले देवा कुणबी केलो, नसता दंभेची असतो मेलो. जर कुणब्यांची अवस्था जर तशी सकारात्मक असती तर आज इतकी वाईट अवस्था का झाली याचा सुद्धा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे. त्याला जबाबदार हे मंत्रीपद नाही मिळालं यांना, ओबीसी किंवा प्रत्येक जातीतल्या लोकांबद्दल सांगतोय मी, मंत्रीपद नाही मिळालं जातीवर अन्याय झाला म्हणतात, तिकीट नाही मिळालं आम्हाला डावललं म्हणतात, कुठलं महत्वाचं त्या ठिकाणी पद नाही मिळालं आमच्यावर अन्याय केला म्हणतात. आणि तुम्ही समाजावर जो काही अन्याय केलेला असतो, सगळं स्वतःच खाल्लेलं असतं, त्याच्याबद्दल चकार सुद्धा तुम्ही बोलत नाही. भुजबळ साहेब जर ज्येष्ठ नेते असतील तर त्यांनी Maharashtra च्या सर्व पक्षीय पहिल्यांदा अध्यक्षांना घेऊन बसलं पाहिजे, त्यांच्या भूमिका स्पष्ट करायला लावल्या पाहिजेत, मग स्वतःच्या पक्षाच्या नेत्यांची भूमिका घेतली पाहिजे. जेवढे ओबीसी 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर फळीतले नेते आहेत, सगळ्यांची तोंड वेगळी वेगळीकडे आहेत, कारण सध्या सत्ताधाऱ्यांच्या सुपाऱ्या घेऊन बरेच जण बोलतायत, भूमिका मांडतायत, कारण सत्ताधाऱ्यांकडून पाकिट मिळतंय आणि विरोधकांकडून मूळ ओबीसींना संरक्षण मिळतंय, नेत्यांना स्थान सुद्धा दिलं जात नाही. मग ही जर परिस्थिती असेल तर हे जाणीवपूर्वक विद्वेषाचे मोर्चे मेळावे कशासाठी, हा माझा थेट सवाल आहे.
सामाजिक अस्थिरता तुमच्या सारख्या वाचाळवीरांमुळे निर्माण झाली. मी हा व्हिडिओ बनवण्याचं कारण फक्त ज्या गोष्टीसाठी मी आलोय ती गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे. सर्वांना नमस्कार, जय शिवराय. मी संतोष शिंदे, संतोष शिंदे ऑफिशियल या YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, सर्वात महत्त्वाचं बेल आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन ऑल करा. आज जो गावखेड्यात ओबीसी समाजातली गोरगरिबांची किंवा सर्वसामान्य लोक राहतात ते जातीयवादाला त्या ठिकाणी तोंड देत आहेत. त्यांच्याकडे संशयास्पद पद्धतीनं बघितलं जातं, त्यांना नेहमी टार्गेट केलं जातंय. त्यांच्यातले काही बिचारे ह्या वाचाळवीर नेत्यांच्या नादी लागून सोशल मीडियावर काहीतरी पोस्ट टाकतायत, अजून स्टेटसला काहीतरी ठेवतायत, गावात फिरणं मुश्किल केलंय किंवा त्यांचे जर उद्योग व्यवसाय असतील तर त्याच्यावर बहिष्कार घालण्याचे प्रकार होत आहेत. हे ह्या नेत्यांना कळतंय की नाही? म्हणजे हे कुणामुळे होतंय? हा सामाजिक सलोखा आहे का? याच्यातून सामाजिक विद्वेषाचं राजकारण होतंय आणि त्याला जबाबदार सामान्य माणूस बळी पडतोय. नेते येतात, भाषण करतात, सभा ठोकतात, निघून जातात आणि कचाट्यात सापडले तर वाद होतात. पण सामान्य माणसाला तिथं राहायचं असतं, कामधंदा करायचा असतो, जगायचं असतं, लेकरं बाळांना जगवायचं असतं, हे वाचाळवीरांना कळत नाही. गर्दीच्या जोरावर किंवा हुल्लडबाजीच्या नावाखाली वाचाळवीर तोंडाला येईल ते बोलून जातो. सभेमधून सुद्धा तसंच होतं, पेटवण्याची कामं होतात, पेटणारे पेटतात, पेटवणारा निघून जातो, पेटलेला मात्र ज्यावेळेस काहीतरी पेटवायला जातो स्वतःच्या घरावर पायरा तो टेंबा फिरवतो. हे वास्तव आहे, हे थांबलं पाहिजे. गुन्ह्या गोविंदाने राहिल्याशिवाय आरक्षण प्रतिनिधित्व आहे, घटनात्मक आरक्षण आहे, ते टिकलंच पाहिजे, ती सरकारची जबाबदारी आहे. पण सरकारच्या खुर्चीवर बसणारे डबल ढोलकी भूमिका घेणार असतील तर तिकडे एक बोलायचं, मंत्रिमंडळाच्या बैठकीत वेगळं बोलायचं आणि जनतेसमोर तिसरंच बोलायचं, हा शुद्ध खोटारडेपणा लोकांच्या लक्षात आला पाहिजे. म्हणून मी या ठिकाणी बोलतोय. काही लोक फसवतायत, काही लोक फसवणूक करतायत, काही लोक दिशाभूल करतायत आणि काही लोक खोटं बोलून तुम्हाला बळी पाडतायत. मात्र कार्यकर्ते त्या ठिकाणी उघड्यावर आलेत, कार्यकर्त्यांना कोणीही वाली नाही. आणि ज्यावेळेस कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल होतात, जामीन सुद्धा घ्यायला हे नेते येत नाहीत किंवा कुणाला पाठवत नाहीत. त्याच्यामुळं बांधवांनो, वाचाळवीरांच्या नादी न लागता सकारात्मक पद्धतीनं त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टीचा विचार करा. मोर्चे मेळावे नक्कीच झाले पाहिजे, समाजाचं संघटन नक्कीच झालं पाहिजे, पण समाजाच्या संघटनामध्ये सामाजिक विकासाच्या चर्चा झाला पाहिजे, समाजाच्या प्रगतीची चर्चा झाली पाहिजे, सामाजिक एकोपा, सलोखा आणि संरक्षण झालं पाहिजे. विनाकारण वाद नकोय, हे माझं साधं सरळ म्हणणं आहे. परंतु या दीडशहाण्या बऱ्याच नेत्यांना वादाशिवाय किंवा टीका केल्याशिवाय ह्यांना टीव्हीवर त्या ठिकाणी बातमीत जागा मिळणार नाही, म्हणून विष कालवण्याचं काम करताय. विष कालवतायत, खाऊ नका, पिऊ नका आणि विनाकारण गरळ ओकू नका, एवढंच माझं म्हणणं आहे. बाकी जनता सुज्ञ, जे शहाणे असतील ते ह्या येड्यांच्या नादी लागणार नाही, एवढंच. धन्यवाद. जय शिवराय.